समाजात मुली सुरक्षित नाही का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण kalyanमध्ये एक तेरा वर्षाच्या मुलीची अपहरणानंतर अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी नराधम विशाल गवळीला अटक केली आहे. विशाल गवळीच्या या गुन्ह्यात त्याच्या बायकोनंही साथ दिल्याचं समोर आलंय. बदलापूर नंतर kalyanमध्ये ही अल्पवयीन मुलगी नराधमांच्या वासनेची शिकार झाल्यानं संताप व्यक्त केला जातोय.
kalyanमध्ये अल्पवयीन मुलीची अत्याचार करून हत्या, मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आरोपीला बायकोची मदत. विकृत विशाल गवळीला सासूरवाडीतून अटक. kalyanच्या बारमधल्या काउंटरवर दारू खरेदी करणारा हा व्यक्ती पहा. खरं तर कुठल्याही बारमधलं हे नेहमीचं दृश्य वाटावं, पण आता जे तुम्ही ऐकणार आहात ते ऐकून संतापानं तुमचं रक्त खवळून उठेल. एकदम आरामात दारू खरेदी करण्यासाठी आलेल्या विशालनं अवघ्या काही मिनिटांपूर्वी एका तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केलाय. या नराधमाचं नाव आहे vishal gawali. अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणात विशालला अटक केल्यानंतर विशाल विक्टरीची साईन करत होता. बदलापूरमधल्या चिमुरडीवर अत्याचार प्रकरण ताजं असतानाच kalyanमध्ये एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून अत्याचारानंतर तिची हत्या करण्यात आली. विशाल यातला मुख्य आरोपी असून या हत्या प्रकरणात विशालच्या बायकोनंही त्याची साथ दिली आहे. kalyan पूर्वमधली मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली होती. तेरा वर्षाच्या मुलीचं विशालनं अपहरण केलं. घरात तिच्यावर अत्याचार केले. अत्याचार केल्यानंतर तिची निर्घृण हत्या करण्यात आली. विशालनं हत्या केल्याचं कामावरून घरी आलेल्या बायकोला कळलं. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची यावर दोघांनी विचार केला. विशालनं मित्राची रिक्षा बोलावली. रिक्षातून मुलीचा मृतदेह बापगावच्या स्मशानभूमीजवळ टाकला.
डी सी पी साहेब आता येऊन येऊन गेले आणि त्यांना मागणी मी हीच केली आहे, साहेब त्याला एन्काउंटर किंवा फाशी आणि फास्ट ट्रॅकमध्ये त्याला झाली पाहिजे.
मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर विशाल kalyanमधल्या एका बारमध्ये गेला. तिथं त्यानं दारू खरेदी केली. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चातापाची भावना नव्हती किंवा तो घाबरलेला सुद्धा नव्हता.
तिथून त्यानं ट्रेननं थेट सासूरवाडी शेगाव गाठलं.
सीसीटीव्ही फुटेज आणि त्याच्याद्वारे आता मेन आरोपीचा तपास अ, ताब्यात घेतल्यानंतर होते. त्यामध्ये दोघं मेन आहेत आणि सीसीटीव्ही फुटेज दोघं त्यामध्ये प्रायमरी त्यामध्ये निष्पन्न होत आहेत, तर दोघांनाही आम्ही अटक केलेली आहे.
पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला अटक केली आहे. विशाल गवळीचा विकृतपणा पाहता हा माणसाच्या वेशात हैवान फिरत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी विशाल आणि त्याला मदत करणाऱ्या त्याच्या बायकोला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी होतीये. आतिश भोईर, Zee24Taas, Kalyan.